श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गंदुलेकर महाराज यांचे प्रवचन दिनांक सव्वीस डिसेंबर मन स्वाधीन होण्यासाठी मनापासून नाम घ्या जगात आजपर्यंत पुष्कळ लोकांनी दानधर्म स्वार्थ त्याग केला पण त्यांच्यामध्ये कर्तेपणाची जाणीव राहिल्याने खऱ्या अर्थाने त्यांना निस्वार्थी बनता आले नाही खरे म्हणजे आपले मन आमच्या ताब्यात आल्याशिवाय आम्हाला निस्वार्थी बनता येणार नाही मन कोणत्या साधनाने आम्हाला आवरता येईल योग याग इत्यादी साधने त्यासाठी सांगितली आहेत पण ही साधने या काळात आम्हाला करता येण्यासारखी आहेत का या साधनांसाठी लागणारी काळाची अनुकूलता आपण राहतो त्या परिस्थितीत आपल्याजवळ खास नाही मन ताब्यात यायला सध्याच्या काळात नामस्मरणाशिवाय दुसरे साधनच नाही कारण आज एक नामच भगवंताने अवतार रूपाने आमच्यासाठी शिल्लक ठेवले आहे तेव्हा मन स्वाधीन होण्यासाठी सर्वांनी मनापासून नाम घ्या नाम घेत असताना मनाचे स्थैर्य बिघडवणारे जे विकार आहेत त्यांना आवरण्याचा प्रयत्न करा मनाला सर्वात मोठा विकार कोणता बाधत असेल तर तो म्हणजे अभिमान हा अभिमानासारखा आपला घात करणारा दुसरा शत्रू कोणी नसेल तो अभिमान सोडायला आपण शिकले पाहिजे भगवंताने आजपर्यंत एवढे अवतार घेतले ते सर्व अभिमान मारण्यासाठीच होते हिरण्यकश्यपूच्या वेळी भगवंताने अवतार घेतला पण देव समोर उभे असतानासुद्धा त्याचा हात नमस्काराकडे न जाता तरवारीकडे गेला यावरून त्याचा अभिमान किती तीव्र असेल याची कल्पना येईल तो अभिमान नाहीसा करण्यासाठी आपण कर्तेपणाची जाणीव सोडून नाम घेतले पाहिजे मनाची स्थिरता बिघडवणारा दुसरा शत्रू म्हणजे राग हा राग फार भयंकर असतो मोठमोठ्या तपस्वी लोकांची तपश्चर्याने धुळीस मिळवली आहे हा राग आवरण्यासाठी आपल्याला राग कशामुळे येतो हे नीट समजून घेतले पाहिजे व्यवहारात आपल्याला निची नीतीची बंधने घालून दिली आहेत ती सर्व आपण पाळली पाहिजेत नीतीच्या बंधनात राहणाऱ्या माणसाचे विकार आपोआप आवरले जातील ही बंधने कशासाठी घातली आहेत याचे मर्म समजून घेऊन वागले तर राग आवरता येईल आणि राग आवरला म्हणजे त्याच्या पोटात लपून बसलेले काम लोभ मोह इत्यादी विकारांनाही पायबंद पडेल याप्रमाणे नीतीच्या बंधनात राहून तुम्ही आपले मन भगवंताकडे विनम्र करा भगवंताकडे जाऊ लागा मन आपोआप तुमच्या मागे येईल कारण तो त्याचा धर्म आहे भगवंताला विसरू नका तुमचे मन तुम्हाला आपण होऊन सहाय्य करील याची खात्री बाळगा आजचे बोधवचन नाम सुरुंगाप्रमाणे आहे विकाररूपी मोठाले खडक ते फोडून टाकते जानकी स्मरण जय जय राम